अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. संकट निवारणाचे, जनसमुदायाला पीडेतून बाधेतून बाहेर काढून त्यांचे रक्षण करण्याचे आहे, त्या प्रश्नाचे निवारण करण्याचे सामर्थ्य कोणामध्ये असते? कोण संकटाचे निवारण करू शकतो? खरा साधक, सच्चा भगत कोण की जो जनकार्य करू शकतो? जनकल्याण खूप महान आहे, जनकल्याणाच्या मी गोष्टी करत नाही, पण असा कोण साधक, कोण भगत आहे आणि अशी कोणती शक्ती आहे की जी आजच्या ह्या सामाजिक प्रश्नाच्या ज्या करणी कौटल असेल, पीडाबाधे असेल, पितृ निवारण असेल किंवा अन्य इतरही काही गोष्टी असतील, दोष असतील, त्या दोषातून मुक्त कोण करील? खरं आरोग्य काय असते, तंत्र मुक्ती काय असते, हे कोण देईल? ह्या विषयावरती बोलायचं जर ठरलं, बोलायचं जर म्हटलं तर मित्रांनो, कोणत्या देवाची सेवा कशी करावी, कोणत्या देवाचा मंत्र जपल्याने काय होते, कोणती माळ कशी केल्याने काय होते, किती जप केल्याने काय होते, हे करणं व्यर्थ आहे. आणि जर ते नक्कीच सत्य असतं तर आज गल्ली गल्लीमध्ये एक उच्च कोटीचा साधक भगत बसलेला असता आणि ज्या त्या गावाला सुख समाधान असते. तर असे होत नाही, याचा अर्थ हे सगळं वाया आहे, चुकीचं आहे, तुमचं माध्यम चुकीचं आहे, तुमची बौद्धिक क्षमता चुकीची आहे. तर असा व्यक्ती की जो ज्याच्यावरती शक्तीची कृपा आहे, साक्षात देव त्याच्या पाठीशी उभा राहतात, साक्षात त्याच्या मागे कोणती ना कोणती शक्ती उभा असते की जी ज्या पिढेचं बाधेचं निवारण करेल. मित्रांनो, प्रत्येक शक्तीचे, प्रत्येक दैवताचे एक कार्यक्षमता आहे, वेगवेगळे कार्य आहे. जो देव जे कार्य करील त्याच देवाकडं जर तुम्ही त्याच साधकाचा, ज्या शक्तीचा ज्या साधकावरती संचार आहे त्याच्याकडे जर गेला तरच तुमच्या त्या तंत्राचे, प्रश्नाचे, पीडेचे निवारण होईल. म्हणजे तुम्हाला भूतप्रेत लागले तर जो शक्ती भूतप्रेत उतरवते तिच्याकडेच जाणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर कुबेर महाराजांच्या शक्तीकडे जर जात असाल आणि आमचं भूत उतरा तर शक्य नाही. ते तुम्हाला धन देतील, भूत हलवणार नाही, उतरवणार नाही. तर जी तंत्र, जी बाधा जशा पद्धतीचे आहे त्याच शक्तीच्या साधकाकडे जाणं खूप महत्त्वाचं आहे. उगाच कुठेतरी कोणीतरी साधक भगत बसतो आणि मी अमुक शक्तीचा अमुक याचा आहे हे सांगणं महत्त्वाचं नाही. आज ह्या गोष्टीमुळे जनसमुदायामध्ये खूप गैरसमज पसरवला जात आहे. स्वतःचे उत्कृष्ट दर्जेदार बोलून ग्रंथाच्या धर्माच्या गोष्टी सांगून लोकांची दिशाभूल होत आहे. ग्रंथ ग्रंथांच्या जागेवर आहे, धर्म पुस्तक धर्माच्या जागेवर आहे. कुठल्याही पुस्तकाने, कुठल्याही ग्रंथाने जनकार्य होईल हे शक्य नाही. म्हणून नाथांनी नाथांची जी काही सिद्धी विद्या आहे, जी काही मंत्र आहे त्याची रचना केली आणि त्यापासून लोकांचे कल्याण व्हावे म्हणून त्यावरती दैवकृपा प्राप्त करून घेतली. पण मित्रांनो, ती कृपा प्राप्त करून घेण्यासाठी पण जो साधक भगत आहे त्या साधकाला भगताला त्या दर्जेदार पद्धती आजमावण्यासाठी तितकेच सामर्थ्य कमवावं लागते, त्याच पद्धतीचे त्याचे अंतःकरण लागते. जर त्याचे अंतःकरण तसे नसेल तर कुठलाही मंत्र त्याला सिद्ध होणार नाही, कुठली सिद्धिविद्या त्याचे कार्य करणार नाही, कुठली शक्ती त्याचे ऐकणार नाही. आणि तंत्रमंत्र उपाय विधान याच्या तर मी पक्का विरोधातच आहे. मी एक नाथपंथीच आहे. मी नवनाथांच्याच कृपा आशीर्वादानं लोककार्य करत असतो. मित्रांनो, मला स्वतःलाच या गोष्टी अजिबात पटत नाही. त्यामुळे थोडीशी जनजागृती व्हावी म्हणून आजचा प्रयत्न होता. या पलीकडे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही शिकवण्याचे किंवा काही मोटिवेट करण्याचे कुठलाही प्रयत्न नव्हता. जे माझ्या बाबांच्या कृपा आशीर्वादानं मला प्राप्त होतं मी तेच तुमच्यासमोर मांडत असतो.